अकोटफैल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संत कबीरनगर येथील रहिवासी कुटुंबीय मुलीच्या लग्नाचे साहित्य खरेदी करण्यासाठी मुंबईला गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरातील रोख रकमेसह दागदागिन्यांवर हात साफ केल्याची घटना रविवारी समोर आली आहे. या प्रकरणी अकोटफैल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिलशान मुनीर शेख, वय त्रेपन्न वर्ष, राहणार संत कबीरनगर हे त्यांच्या मुलीचे लग्न असल्याने कुटुंबियांसह मुंबई येथे साहित्य खरेदी करण्यासाठी गेले होते. दिनांक अठरा मे रोजी परत आले असता घरातील साहित्य अस्ताव्यस्त असल्याचे दिसून आले. त्यांनी पाहणी केली असता घरातील रोख पस्तीस हजार रुपये, मुलांच्या गल्ल्यामधील सात हजार रुपये व सोन्याच्या कानातील टॉप किंमत चार हजार रुपये यासह सोन्याचे दागिने असा एकूण पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याचे दिसून आले. या प्रकरणी त्यांनी अकोटफैल पोलीस स्टेशन येथे तक्रार करण्यात आली असून पोलिसांनी या प्रकरणातून गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. परंतु दोन दिवस उलटूनही चोरटे अजूनही मोकाट फिरत आहेत. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अकोल्यात दिवसेंदिवस चोरीचे गुन्हे वाढत आहेत. चोरट्यांना अद्दल घडवण्यासाठी दिलशान मुनीर शेख यांनी लवकरात लवकर संत पकडून त्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
मी दहा तारखेला अ, मुलीच्या लग्नाच्या का, का सामान निमित्त मुंबईला गेलो आणि परत सतरा तारखेला सकाळी अ, घरी आलो असता सकाळी मला माझ्या घरातले अ, सगळे कुलूप तोडल्या गेल्याचे मला आढळून आले आणि घरात प्रवेश केल्यानंतर मला असे कळले का माझे पूर्ण तिन्ही चारी अलमारीचा सामान अस्तव्यस्त पूर्ण ते पद्धतीनं फेकलेला गेलेला होता आणि त्यात माझे पस्तीस हजार रुपये कॅश होते. ते पस्तीस हजार रुपये आणि सो सोन्याचे काही अ, पाऊण एक तोळ्याचे सोन्याचे दागिने होते, ते दागिने चोरल्या गेले. तसेच म- म- गुल्लकमध्ये बी पैसे ठेवलेले होते, ते सुद्धा तोडून चोरट्यांनी गुल्लकमधले पैसे घेऊन असे पन्नास जवळपास पन्नास एकावन्न हजार रुपयापर्यंतचा अ, ऐवज अ, पा लंपास केला. अ, माझी मागणी आहे का इतक्या मोठ्या चालू वर्ध हायवेच्या वर्दळीच्या रस्त्यावर अ, एवढी मोठी घ- घटना होणे हे पोलिसांनी एक किलोमीटर अ, एक किलोमीटर अंतरावर पोलीस स्टेशन असताना सुद्धा माझ्या घरात एवढी मोठी घटना झाली. या घटनेचा लवकरात लवकर तपास घेण्यात यावा अशी माझी मागणी आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.